नमस्कार मित्रांनो, आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन समोर येत आहे. स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्याने व प्रमुख अभयारण्य, त्याचबरोबर राष्ट्रीय प्राणी आणि पक्षी कोणते आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जाणून घ्यायचे आहे. त्यामुळं संपूर्ण हा व्हिडिओ आपण पाहावा. मित्रांनो, याच प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रातील माहिती, भौगोलिक माहिती आपल्याला या युट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. जर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा. मित्रांनो, आपल्याला हे माहित आहे का, तर भारतात राष्ट्रीय उद्याने 120 आहेत आणि वन्यजीव अभयारण्य 500 आहेत. म्हणजे 120 राष्ट्रीय उद्याने आहेत आणि वन्यजीव अभयारण्य किती आहेत तर 500 आहेत. हे मित्रांनो आपल्या लक्षात असणं गरजेचं आहे किंवा आपल्याला हे माहित असणं अत्यंत गरजेचं आहे. राष्ट्रीय प्राणी वाघ आहे भारताचा. राष्ट्रीय पक्षी मोर आहे. राष्ट्रीय वारसा प्राणी हत्ती आहे. राष्ट्रीय सस्तन प्राणी हनुमान लंगूर आहे. राष्ट्रीय जलचर प्राणी गंगा नदीतील डॉल्फिन आहे. हे महत्वाचे 5-6 प्राणी आपल्याला लक्षात असणं गरजेचं आहे. म्हणजे राष्ट्रीय प्राण्यामध्ये वाघ, राष्ट्रीय पक्षामध्ये मोर, राष्ट्रीय वारसा प्राणी हत्ती, राष्ट्रीय सस्तन प्राणी हनुमान लंगूर आणि त्याचबरोबर राष्ट्रीय जलचर प्राणी यामध्ये गंगा नदीतील डॉल्फिन. डॉल्फिन महत्वाचं आहे. म्हणजे वाघ, मोर, हत्ती, लंगूर आणि डॉल्फिन हे आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आपल्याला मित्रांनो जाणून घ्यायचं आहे ते म्हणजे राष्ट्रीय उद्याने. तर भारतामध्ये राष्ट्रीय उद्यान कोणते आहेत तर त्यामध्ये पहिला क्रमांक लागतो तो राष्ट्रीय उद्यान चंद्रपूर, ताडोबाचं राष्ट्रीय उद्यान चंद्रपूर. दुसरं आहे नवेगाव राष्ट्रीय उद्यान गोंदिया, नवेगाव राष्ट्रीय उद्यान गोंदिया. तिसरं आहे बोरिवली राष्ट्रीय उद्यान, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान मुंबई उपनगर आणि ठाणे. चौथा आहे नागपूर जिल्ह्यात पेंच, अमरावती जिल्ह्यात गुगामल, मेळघाट ही राष्ट्रीय उद्याने महाराष्ट्र राज्यात आहेत. हे प्रामुख्यानं महाराष्ट्र राज्यातील ही 5 राष्ट्रीय उद्याने. ताडोबा राष्ट्रीय उद्यान चंद्रपूरला आहे, नवेगाव राष्ट्रीय उद्यान गोंदियाला आहे, त्याचबरोबर बोरिवली राष्ट्रीय उद्यान मुंबई उपनगर आणि ठाणे या ठिकाणी आहे. तर नागपूर जिल्ह्यात पेंच या ठिकाणी हे उद्यान आहे. अमरावती जिल्ह्यात गुगामल म्हणजे मेळघाट या ठिकाणी हे उद्यान आहे. अशी एकूण महाराष्ट्र राज्यामध्ये 5 राष्ट्रीय उद्याने आहेत.
प्रमुख अभयारण्य, महाराष्ट्र राज्यातील प्रमुख अभयारण्य. तर महाराष्ट्र राज्यातील प्रमुख अभयारण्यामध्ये राधानगरी दाजीपूर अभयारण्य कोल्हापूर गव्यासाठी प्रसिद्ध आहे. चांदोली अभयारण्य सांगली, सागरेश्वर अभयारण्य सांगली, कोयना अभयारण्य सातारा, माळणी पक्षी अभयारण्य, इंदिरा गांधी पक्षी अभयारण्य सातारा, भीमाशंकर अभयारण्य पुणे आणि ठाणे, तानसा अभयारण्य ठाणे. पुन्हा एकदा बघा मित्रांनो, राधानगरी आपल्याला राधानगरी या ठिकाणी हे दाजीपूरचं अभयारण्य जे आहे हे कोल्हापूर जिल्ह्यात आहे, गव्यांसाठी प्रसिद्ध आहे. चांदोली अभयारण्य सांगलीमध्ये आहे, तर सागरेश्वर अभयारण्य सांगलीत आहे, कोयना अभयारण्य साताऱ्यात आहे, माळणी पक्षी अभयारण्य साताऱ्यामध्येच आहे, भीमाशंकर अभयारण्य पुणे आणि ठाणे या ठिकाणी आहे आणि तानसा अभयारण्य ठाणे या ठिकाणी असले आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रमुख अभयारण्य कर्नाळा पक्षी अभयारण्य महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य रायगड जिल्ह्यामध्ये आहे. नांदूर मधमेश्वर अभयारण्य नाशिक हे अभयारण्य पाणपक्षासाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर देऊळगाव रेहेकुरी अभयारण्य अहमदनगर या ठिकाणी आहे. माळढोक पक्षी अभयारण्य सोलापूर राज्यातील सर्वात मोठे अभयारण्य आहे हे माळढोक पक्ष्याचं. त्यानंतर गौताळा औट्रम घाट अभयारण्य औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर आणि जळगाव या ठिकाणी आपल्याला हे आहे असलेलं पाहावयास मिळत आहे. अभयारण्य जळगाव. किनीट अभयारण्य नांदेड यवतमाळ. मेळघाट अभयारण्य राज्यातील पहिला व्याघ्र प्रकल्प अमरावती या ठिकाणचा आहे. बोर अभयारण्य वर्धा. नागझिरा अभयारण्य गोंदिया. मित्रांनो, जागतिक वन्य दिवस, या वन्य दिवसामध्ये प्रामुख्यानं या वन्य प्राण्यांचं रक्षण करण्याचा आपल्याला संदेश दिला जातो, कारण वन्य प्राणी हे जिवंत ठेवण्यासाठी आपल्याला वनांची गरज आहे आणि ते वनांची गरज आपण भरून काढणं अत्यंत गरजेचं आहे, कारण पर्यावरण असेल तर सजीव असणार आहे आणि सजीव असेल तरच मानव असणार आहे. आपणाला स्पर्धा परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. याच पद्धतीनं संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून आपणास नवनवीन शैक्षणिक व्हिडिओचे किंवा स्पर्धात्मक व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळणे सोपे जाईल. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.